Satara जिल्ह्यातील माण तालुक्यातील वडगावच्या हद्दीत असलेल्या दडसवाडा या ठिकाणी आलेलो आहोत. दडसवाडा येथील यात्रा आपण पाहत आहे. श्री आबाबा देवाची ही यात्रा आहे. दडस परिवाराचं आबाबा हे वंशज आहेत आणि त्यांची यात्रा दडसवाडा येथे विविध धार्मिक कार्यक्रमाने मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आपण दृश्य पाहतोय ते गजनृत्याचं दृश्य आहे. गज गावातील दडसवाडा या ठिकाणी असलेला गज या ठिकाणी हे गजनृत्य आपण पाहतोय आणि सर्व दडसवाडीकर या गजनृत्य खेळण्यामध्ये दंग झालेले आपण पाहतोय. दडसवाड्याचं गजनृत्य हे माण तालुक्यात प्रसिद्ध आहे आणि ते गजनृत्य आपल्याला खेळताना ते पाहतोय आपण. दडसवाडा गजनृत्याची घाई रंगात आलेली आहे. खरं तर या दडसवाडा येथील आबाबा देवाची यात्रेला पंचवीस वर्ष झालेले आहेत, तर त्याही अगोदरपासून यात्रा भरत होती असं लोक सांगतात. आबाबा हे दडस परिवाराचे वंशज आहेत आणि विविध कार्यक्रम होते. दोन दिवस यात्रा आहे. पहिल्या दिवशी वीरदेव मायक्का ओवी का मंडळ पांगरी यांचा ओवीचा कार्यक्रम झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता टाकेवाडी येथील सतोबा देवाचं दर्शन घेऊन तिथून ज्योतीचं आगमन झालेलं होतं आणि त्या ज्योतीचं गावातून मिरवणूक काढण्यात आली. खरं तर त्याचबरोबर मानाची काठी होती, त्या काठीचं पण मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आपल्याला दृश्यामध्ये काठी पाहावयास मिळालेली आहे. आणि त्यानंतर विविध गावचे गजमंडळ बोलवलेले होते आणि गजमंडळाचा कार्यक्रम झाला. संध्याकाळी गजमंडळाला बक्षीस वितरण करण्यात आले आणि महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. आपण दृश्य पाहतोय ते दडसवाड्याच्या ठिकाणी असलेल्या गज गजाचा जो मुख्य भाग आहे त्या ठिकाणी काठी उभे केलेले आहे, त्या ठिकाणी खेळ गजनृत्य पाहिलेलं आहे. आता आपण थेट आलोय ते मंदिरात आलेलो आहे. मंदिर परिसरात गजनृत्य पाहण्यासाठी त्याचबरोबर श्री आबाबा देवाचं दर्शन घेण्यासाठी पांगरी वडगाव परिसरातील लोक भाविक आलेले आहेत आणि वड कोकरेवाडी गजमंडळाचा कार्यक्रम आपण पाहतोय. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते कोकरेवाडी गजमंडळाचा.
त्यामध्ये अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशी आजच्या आबाबाच्या यात्रेनिमित्त त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
दडसवाडा गावचे सुपुत्र सौरभ दडस आहेत. धाराशिव जिल्ह्याचे ते आर टी ओ आहेत आणि या गजाचा कार्यक्रमाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
त्या प्रित्यर्थ या ठिकाणी गावच्या वतीने त्यांचा छोटासा सन्मान घेण्यात आलेला आहे आणि असंच
त्यांनी भंडारा लावलेला आहे आणि गज खेळण्याच्या कार्यक्रमाचा, गजनृत्याच्या कार्यक्रमाचा शुभारंभ या सुपुत्राच्या हस्ते सौरभ दडस साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. त्यांनी गजनृत्याचं दर्शनही घेतलेलं आहे, ते आपण पाहत पाहिलेलं आहे.
धन्यवाद साहेब. असो.
आता आपण आलोय ते गजनृत्य पाहण्यामध्ये आणि यात्रेकरू अर्थात आपल्या गावच्या यात्रेमध्ये ते सौरभ दडस साहेब रममाण झालेले आहेत. खरं तर नोकरीच्या वेळेतून वेळ काढून त्यांनी आपल्या गावच्या यात्रेला हजेरी लावलेली आहे आणि याचा खूप आनंद दडसवाडा ग्रामस्थांना झालेला आहे. आपण थेट पाहतोय ते कोकरेवाडी गजमंडळाचा हा कार्यक्रम सुरू आहे आणि विविध कार्यक्रमां जे आबाबां हे दडस परिवाराचे वंशज आहेत आणि हे वेगवेगळ्या भागात दडस आहेत. तालुक्यात, तालुक्याच्या बाहेर आणि जिल्ह्याच्या ठिकाणाहून लोक आवर्जून आबाबांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. नवसाला पावणारे आबाबा आहेत, आपलं संरक्षण करतात, त्यांची भावना आहे असं इथल्या लोकांनी सांगितलेलं आहे. यात्रा कमिटीनं Mandesh Bhushanशी बोलताना सांगितलेलं आहे. आपण दृश्य पाहतोय ते कोकरेवाडी गजमंडळाचा कार्यक्रम सुरू आहे. खरं तर आजीबाई सुद्धा गजमंडळाला भंडारा लावताना आपण दृश्य पाहतोय. खरं तर गावचे सुपुत्र आर टी ओ आहेत, याचा खरं तर दडसवाडी दडसवाडा ग्रामस्थांना खूप आनंद झालेला आहे आणि यात्रेच्या निमित्तानं त्यांनी भेट धावती का होईना पण भेट दिलेली आहे, आबाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि सौरभ दडस साहेब यांचा सत्कार होताना आपण बघतोय. यात्रा कमिटीच्या वतीने हा सत्कार होतोय. सर्व यात्रा कमिटीचे क कर आहेत. दडसवाडा ग्रामस्थांच्या वतीने हा सत्कार सोहळा आपण पाहिलेला आहे. गजनृत्याची घाई रंगात आलेली आहे. आपण बघतोय ते चित्र आहे आणि आता थेट आता आपण यात्रा कमिटीशीच बोलत आहोत, कोणकोणते कार्यक्रम यात्रेनिमित्त घेतलेले आहेत ते. दादा, तुमचं नाव सांगा.
सर्जेराव दडस.
मोठ बरं, आज यात्रा भरत आहे, काय सांगचाल आज यात्रेच्या निमित्तानं?
सर्जेराव दडस. जत्रा भरते त्याला पंचवीस वर्ष झाली आणि पुन्हा ही यात्रा भरतोय त्याला पंचवीस वर्ष होऊन गेली.
बर
आणि ही आमचं मूळ गाव पांगरीत, पण ती आता इथं त्याचा इस्तारा वाढत वाढत त्याच्या आई नवस बोललेली, मला देवाच्या खालता आवारात मला पाहून टाका जागा दी म्हणून ह्याच्या आईनं नवस केला होता.
बर, कुणी?
ह्याच्या आईनं, ह्या देवाच्या आबाबाच्या आईनं, आबाबाच्या आईनं म्हणजे देवा मला उंबऱ्याच्या बाहेर तुझ्या पावन मला टाकाय जागा दी.
हा बाबा, हा म्हणा. हा,
ती टाकीत टाकीत मग ह्या शिंगणापूर रोडला आला.
बर बर, अजून काय सांगचाल?
आणि काय आणि एक उंबरा नवस बोलली ती उंबरा वर्षाला मी करून टाकतो.
बर
इथं गजे मंडळ भरतो सांगा.
आणि गजे म्हणजे आता जत्रा भरवायला त्याला पंचवीस वर्ष त्याचं चालू केले.
इथं सर्वांना जेवण मिळतं म्हणून सांगा.
आणि गेल्या ह्या पब्लिकाला जेवण समजायला ते घालतोय भोजन.
हा, येणाऱ्या लोकांना.
गजे लोक येतात, त्यांना सर्वांना जेवण संध्याकाळी असते.
हा, असं सांगा.
सगळी इतर येणार असू दे.
नाव सांगा तुमचं.
हरिबा दडस.
बरं, काय सांगचाल आज यात्रेचं काय?
हां, या ठिकाणी गेले पंचवीस वर्ष आबाबाच्या नावाने या ठिकाणी यात्रा भरत आहेत. या ठिकाणची पूर्वजांनी यात्रेची सुरुवात केली आणि हळूहळू यात्रेचं रूप आता ब भलं मोठं होत चाललेलं आहे. या ठिकाणी पाच गावचे गजीमंडळ अ, येतात. अ, दिवसभर गजीमंडळाचा कार्यक्रम होत असतो. संध्याकाळी सर्व गजीमंडळांसाठी जेवणाची अ, यात्रा कमिटी वतीने सोय केली जात असते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम अतिशय आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात दरवर्षी पार पडत असतो.
मांसाहार जेवण असते.
बरं, कुठल्या Mandesh Bhushanशी बोलत आहेत माजी उपसरपंच चंद्रकांत दडस.
पाच गावचे गजमंडळ असतात. आज कोकरेवाडी, कचरेवाडी, अ, कनेरवाडी, खोरा, पांगरी, टाकेवाडी असे पाच सहा गावचे गजमंडळ आज इथं आहेत.
धन्यवाद. अ, स- नाव सांगा तुमचं.
माझे नाव दादासो दडस.
अ, आजचं कार्यक्रम यात्रेचे काल आणि आजचं.
तर आज आता या चोवीस ऑक्टोबरला कार्तिक शुद्ध तृतीयेच्या शुभमुहूर्तावर आज पंचवीसशे रौप्य महोत्सव यात्रा आमच्या या आबाबा देवाची होत आहे. आणि या यात्रेमध्ये कालपासून तेवीस ऑक्टोबरला रात्री नऊ वाजता बिरदेव मायाका ओविकार मंडळ पांगरी यांचा जो ओव्याचा धनगरी ओव्याचा कार्यक्रम आहे तो रात्री झाला. त्यानंतर पहाटे सतोबा देवस्थान टाकेवाडीहून आमच्या तरुण मंडळाने या ठिकाणी वाजत गाजत ज्योत आणलेली आहे. त्यानंतर आमचा जो गजीमंडळाचा गज आहे त्या ठिकाणून या ठिकाणी आबाबा देवाची काठी वाजत गाजत आलेली आहे. आणि त्यानंतर बकरी कापण्याचा कार्यक्रम झाला, गोडवा नैवेद्य पुरणपोळीचा झाला. आणि आता कोकरेवाडी, कचरेवाडी, मार्डीवाडी खोरा, कनेर, टाकेवाडी आणि पांगरी आणि आमच्या या गावचं गजीमंडळ आज पाच वाजेपर्यंत हा गजनृत्याचा कार्यक्रम होणार आहे. पाच वाजता बक्षीस वितरण होणार आणि आलेले सर्व गजीमंडळ, पै पाहुणे, मित्रमंडळी, माहेरवासनी यांना महाप्रसाद सर्व या ठिकाणी आबाबाच्या नगरीतून कोणीही उपास जाणार नाही अशी यात्रा कमिटीने व्यवस्था केलेली असते. आणि उद्याच्या दिवशी ह्या यात्रेची पाकोना म्हणजे आर्थिक जो व्यवहार हिशेब आहे तो होऊन या यात्रेची सांगता होते.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपण जे गजनृत्य पाहत आहे ते गजनृत्य आहे कचरेवाडी गजनृत्य आहे.